हे सई सई वाण घ्या.
तुमचं नाव सांगा की.
तुला सांगतेस कुणाचं? सकाळी पोरीनं फोन केला, ड्रेस आणलेला म्हणून. हो, आणला, घेतला घेतलाय ना, आता आलोय घ्यायला. अरे बघा किती बायका झाल्या. चांगल्या पाहिजे नाव आले म्हणलं आता आम्ही तिघी तुळशीला लावायचं. तुम्हाला लावलं ना? मीच आता तिकडे येते, इथं अडचण येते. थांबा की, आलो तिकडून येते की खाली वरती महादेवांचं चालू केलं. जरा सई सई वाण घ्या.
ज्योतिरान पण आहे.
सई सई वाण घ्या.
सांगायला लागतं नाव.
तुम्हाला
चालतंय की.
हा बाय, नाही त्याचं लग्न आहे म्हणून.
बायकांची गर्दी खाली पाहायला. मित्रांनो, आता तुम्हाला दुसऱ्या लेवलला येईल ना सगळं. बारा तेराशे रुपये त्यांना मिळते.
आता आलेली आहे घरी आणि आता टाईम झालेला आहे जेवण करायचं, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि इथं स्वयंपाक तर बनवून तयार झालेला आहे. रात्रीचे साडेआठ वाजले आणि आत्ता जो मी व्हिडिओ दाखवला तो आमच्या इथे उद्या शिरळोबा केला जातो, मग त्याच्यासाठी पोळ्यासुद्धा कराव्या लागतात. मग आता जो व्हिडिओ दाखवला तो मंडप वगैरे, तर ती त्याची तयारी आहे. तर आजचा जो दिवस आहे तो दुसरा दिवस आहे, म्हणजेच नागपंचमीच्या नंतरचा जो दिवस असतो तो म्हणजे शिरळोबा असतो आमच्या इथे. आणि आता पोळ्या वगैरे बनवून झालेल्या आहेत, नैवेद्यसुद्धा बनवून झालेला आहे. मी आले हॉटेलमधून, आईला काही जमत नाही नैवेद्य वगैरे तिथपर्यंत न्यायला, मग मी आले आणि आता माझं सगळं आवरलं आणि आता आम्ही जात आहोत त्या शिरळोबाला. आवर चल. चला तर आमची तयारी झालेली आहे, नैवेद्याचं ताट वगैरे भरून झालं आणि आता आम्ही निघालेलो आहोत देवाला. पैसे तुझ्याकडे दिले ना?
हो.
चला.
काय कोणतं झालं? काय झालं? ही घाल, ही घाल. जरा नवीन वाटतंय ना.
ती दे तिथं इकडे दे.
पैसे कसे ठेवले ताटात?
नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी अशी शिरळोबा म्हणून याची पूजा केली जाते.
ये म्हणजे तो पण ये. ए बाळा इकडे ये. ये इकडे.
बापरे.
ए, एक एक मांडायची.
बघा चालू.
बस बस तिथंच बस. जा तू आत.
करू दे.
कुठला आहे मम्मी? मम्मी कुठला आहे?
बेल दे तिथला बेल तो तो. भैया जरा बेल दे त्यातला थोडा. तर आमची पूजा वगैरे झाली आणि आम्ही सगळ्या जणी पूजा करून आलो आणि आता मला जायचं आहे हॉटेलात आवरून घरातलं. आज खायला मिळणार आईच्या आजची छान अशी मस्त कांदा भजी चाललेली आहे. आईची कांदा भजी बनवायची तयारी तिची चालू आहे कांदा भजी बनवायची. हॉटेलात तर असतात पण तिनं सांगितलं तांबड्या चटणीचं जे भजी असतात ते खूप छान लागतात पोळ्याबरोबर. मग तिला म्हटलं बनव. चला तर मी आले हॉटेलमधलं सर्व काम आवरून. बंटी अजून येणार आहे, बंटीचं काम बाकी आहे. आणि इथे आईनं बनवलेले आहे भजी, कांदा भजी. तर मस्त अशी छान मौसूद कांदा भजी आईने बनवलेली आहे आणि आईच्या हातची खूप छान भजी लागतात बरं का, एकदम टेस्टी.
तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आता इथे त्या शिरोबाच्या इथं आहे ना आरती असते आत्ता. मग आरती वगैरे तिथे होती आणि मग सर्व आमच्या गावातल्या ज्या काही महिला वगैरे आहेत त्या तिथे जाऊन पंचमीची गाणी वगैरे म्हणतात. मग तो त्याचं विसर्जन केलं जातं त्या शिरोबाचं. मग ते तलावात किंवा मग कुठे आसपास जवळ जिथं पाणी असेल तिथं त्याचं ते विसर्जन केलं जातं. आरती झाली की काय केलं जातं तर त्यांनी रस्त्याच्या रस्त्यावरती ना खूप मोठा असं स्टेज घातलेलं आहे. भजनी मंडळ दिवसभर भजन दोन दिवस चालू असतं. आणि काय केलं जातं आता तिथे ना रस्त्यावरती आमच्या गावातल्या ज्या काही महिला आहेत, वयस्कर आहेत आणि तरुण मुलीसुद्धा तिथं पंचमीची गाणी म्हणण्यासाठी जातात आणि खूप छान असा खेळ तिथं धरला जातो. आणि मग ते हे थोडंसं झालं गाणी की त्याचं ते शिरोबाचं विसर्जन केलं जातं. तर महिलाच नाही तर पुरुष मंडळीसुद्धा म्हणजे वयस्कर जे लोक आहेत तीसुद्धा ह्याच्यात सहभागी होतात. ते सुद्धा पूर्वी जे काही खेळ खेळायचे ते ढोल वगैरे वाजवून ते तसे त्यांचे ते खेळ चालू असतात. आणि मग परत इथं एक फेर धरला जातो, नंतर तिथे एक फेर धरला जातो आणि त्यानंतर जो लास्ट मोठा आहे तो स्टेजच्या समोर धरला जातो, कारण तिथे खूप मोठं पटांगण आहे. मग तिथंसुद्धा शेवटचा तो खेळ खेळला जातो आणि त्या नागोबाचं विसर्जन केलं जातं. मग सर्व पुरुष मंडळी जी आहे ती विसर्जन करण्यासाठी जातात. जवळ जिथे कुठे पाणी आहे तिथं त्याचं ते विसर्जन केलं जातं. तर अशा पद्धतीनं आमच्या आमच्या या गावचा म्हणजे शाळगावचा पंचमीचा म्हणजे नागपंचमीचा आणि दुसऱ्या दिवशी शिरोबाचा जो दिवस आहे तो अशा पद्धतीनं असतो.